नमस्कार मित्रांनो, सध्या आपण कर्नाटक राज्यामधील बसवकल्याण परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी आम्ही जेवायला थांबलो असता या ठिकाणी एक विहीर दिसून आली. अतिशय विशेष असा खडक आणि दगड या ठिकाणी आढळून येतोय. अगदी जमिनीच्या लेवलपासूनच हा प्लॅस्टर केल्यासारखा मुरूम किंवा कठीण खडकासारखा भाग या विहिरीला दिसून येतोय. अगदी 30 ते 35 फुटापर्यंत एकमुखी असलेला हा दगड या ठिकाणी बघू शकताय आणि खाली एक गॅरू असल्यामुळे त्या विहिरीला कपारी पडल्यासारखं दिसतंय. एक वेगळाच दगड या ठिकाणी दिसून येतोय. अशा विहिरी किंवा असा दगड, असा मातीचा प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही बघितला नव्हता. एक लाल माती असल्यासारखे कोकणामध्ये जशी लाल माती, लाल दगड निघतो, तसेच भाग या ठिकाणी दिसून येतोय. धन्यवाद.